माजी मुख्यमंत्री तथा काँग्रेस नेते श्री अशोकरावजी चव्हाण यांच्या भाजप प्रवेशानंतर वसमत शहर काँग्रेस कमिटीने शहरातील कार्यकर्त्यांची बैठक घेऊन आपापली भूमिका स्पष्ट केली. महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे सरचिटणीस अब्दुल हफीज अब्दुल रहमान यांच्या निवासस्थानी काँग्रेस नेते श्री मुनीर पटेल यांच्या अध्यक्षतेखाली शहराध्यक्ष शेख अलीमुद्दीन यांनी या बैठकीचे आयोजन केले होते. काँग्रेस पक्षाच्या स्वातंत्र्याचा इतिहास आहे. इंग्रजाची जुलमी राजवट हटवणारी काँग्रेस आहे. आज केंद्रात आणि राज्यामध्ये भारतीय जनता पक्ष विरोधी पक्षातील नेत्यांच्या मागे विविध चौकशीचा ससेमिरा लावून दबाव तंत्राचा वापर करत आहेत. प्रादेशिक पक्ष फोडणे, बड्या नेत्यांना ब्लॅकमेल करून सत्ता स्थापन करणे हा भाजपचा उपक्रम सर्व जनता बघत आहे. या कृत्याबद्दल देशातील जनता भाजप सरकारला माफ करणार नाही, असे मत शहराध्यक्ष शेख अलीमुद्दीन यांनी मनोगतातून व्यक्त केले. आज देशाचं संविधान व लोकशाही या भाजप सरकारने धोक्यात आणली असल्याचेही ते बोलताना म्हणाले. वसमत शहरातील सर्वच पदाधिकारी व कार्यकर्ते पुन्हा जोमाने काम करतील व पुन्हा देशामध्ये, राज्यात व हिंगोली जिल्ह्यामध्ये काँग्रेस पक्षाला बळ देऊन निश्चितच विजयी करू, असेही सर्वांनी या बैठकीत आश्वासित केले. याप्रसंगी नगरसेवक रविकिरण वाघमारे, नगरसेवक नदीम सौदागर, खालिद शाकीर, नगरसेवक जिल्हा उपाध्यक्ष महबूब साहब, औंढा शहराध्यक्ष अज्जू इमाना इनामदार, उपाध्यक्ष शेख हरुणभाई दालवाले, सरफराज अहमद, सेवादल शहराध्यक्ष राजकुमार पटाईत, माजी नगरसेवक राजकुमार इंगडे, अनुसूचित जाती अध्यक्ष युवराज आवटे, अल्पसंख्याक विभाग शहराध्यक्ष शेख बबलू, सोशल मीडिया शहराध्यक्ष रियाज पठाण, मुजाहिद इनामदार, मुदस्सर सौदागर, माजी नगरसेवक नसीर अहमद कुरेशी, अब्दुल सलाम बागवान, अमित कुरेशी यासह काँग्रेस पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. कुणी काँग्रेस पक्षाची विचारधारा सोडून जाणार नसल्याचे या बैठकीमध्ये स्पष्ट केले.